तुम्ही हे वाचलं का सगळं या इथे जे दिलं आहे?
काय झालं होतं माहितीये का, काही दिवसापासूनच हा प्रश्न माझ्या मनामध्ये होता की जसा बाहेरच्या देशांमध्ये विजा असतो तसं हे जे कामगार येतात, हे रहिवासी येतात परप्रांतीय, ह्यांना तुम्ही काहीतरी टाइम पिरियडसाठी, एका वर्षासाठी, 3 वर्षासाठी, 5 वर्षासाठी असे तुम्ही त्यांना एक पिरियड द्या की ह्या व्यतिरिक्त तुम्ही राहू शकत नाही किंवा
माध्यमातून तुम्हाला मी दोन गोष्टी थोड्याशा माहितीसाठी सांगतो की आज गेली 12-15 वर्ष आम्ही सातत्याने अशा चळवळी करतो वेगवेगळ्या विषयाच्या, वेगळ्या ह्याच्या. तर पहिलं म्हणजे आपण म्हणतो की मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की 15 ऑगस्ट रोजी काय घडलं? 15 ऑगस्ट 47ला काय घडलं?
15 ऑगस्ट 47 नव्हतं माहिती.
15 ऑगस्ट 1947ला काय झालं?
स्वतंत्र
भारत स्वतंत्र झाला. तर भारत स्वतंत्र झाला म्हणजे 15 ऑगस्ट 1947 पूर्वी
हा, ते माहिती होता, सॉरी, ते मला माहिती होतं, पण मला वाटलं काय दुसरी घटना घडली आहे का?
नाही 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 ना, घटना घडलेली आहे, वेगळीच घटना घडलेली आहे की आपण नेहमी म्हणतो की 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला.
हा. हा.
तर भारत देश स्वतंत्र झाला म्हणजे 1947 पूर्वी भारत देश होता का?
हिंदुस्थान होतं.
हिंदुस्थान म्हणजे काय? त्याला काय नकाशा, हिंदुस्थान म्हणजे भरत उपखंड त्याला बोलायचो आपण. त्याच्यामध्ये 720 संस्थानं होती.
हा.
1857चं बंड झालं, राणी लक्ष्मीबाई वगैरे ही संस्थानं होती आणि ही सगळी संस्थानं इंग्रजांनी जी मांडलिक झाली होती, बरोबर.
हा.
म्हणजे 1818ला पानिपत झालं पेशवाईचं आणि त्याच्यानंतर इंग्रजांनी सगळ्या प्रांतावर कब्जा मिळवला. तर म्हणजे ती 720 संस्थानं होती, त्या संस्थानिकांचे आपण कोण होतो? नागरिक होतो.
नागरिक.
आपण इथे महाराष्ट्र ह्या प्रदेशातले मराठी भाषिक होतो, बरोबर.
हा हा.
1956 साली, 1947 साली भारत एक संघराज्य तयार झालं. म्हणजे वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक भूमी एकत्र आले आणि त्याला एक नकाशाचा दर्जा आला, आपल्या सीमा झाल्या, तो भारत संघराज्य झालं. बरं, त्या संघराज्यामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक राहते, त्यांची राज्य झाली. मग त्यालाही नकाशाची एक लाईन आली, म्हणजे महाराष्ट्राला नकाशाची लाईन आली.
राज्य.
तर आपलं म्हणणं की आम्ही या भारत संघ राज्याचे सदस्य आहोत.
हा.
भारत संघराज्याचे कोण? आम्ही सदस्य आहोत.
हा.
आम्ही तुमचे सदस्य आहोत याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी आमच्या राज्यात यायचा अर्थ होत नाही आहे.
नाही, आमच्याकडे आहे.
आमचे अधिकार आमच्याकडे आहेत, तुमचे आम्ही फक्त सदस्य आहोत. तुम्ही त्याचा गैरअर्थ करून तुम्ही काय म्हणताय की आम्हाला भारतीय आहोत, आम्ही कुठे जाण्याचे आम्हाला अधिकार आहे, आणि त्याच्यामध्ये सगळा घोळ झालेला आहे.
घोळ झालेला आहे, बरोबर.
आणि म्हणून आता आपण विजाची मागणी केली की तुम्ही एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर तुम्हाला विजा घ्यावा लागेल, तिथल्या स्थानिक सरकारला तुम्हाला कळवावं लागेल तुम्ही कोण आहे, तुमचं पोलीस व्हेरिफिकेशनपासून सगळं होणार.
हा. कळवावं लागेल. सगळं व्हायला पाहिजे, बरोबर.
तुम्ही इकडे येणार, तुमचा टाईम संपला की तुम्ही निघून जायचं.
निघून जाईल.
अशाने काय होणार आहे की त्या त्या राज्याला लोकांच्या नियोजनासाठी जे विकास इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागते ते करायला वाव मिळेल, त्याला एक निधी मिळेल.
हा. बरोबर.
पण आता काय होतंय की हे बाहेरून येणाऱ्या लोकांमुळे बघा, हा मेट्रो कोण जातो का?
ही लोक नाही, आता ही लोक तर सगळे आपल्या पार कोकणापर्यंत गेलेली आहे.
मग त्याच्यासाठी आपल्याला विजा आणि डोमेसाईल, म्हणजे तुम्हाला राज्य महाराष्ट्राचा
मग डोमेसाईल
हक्काच्या प्रॉपर्ट्या करून राहायला लागलेत इकडे.
1960 मग डोमेसाईल झालं की त्यांना इथल्या शासकीय सोयी सवलती मिळणार नाही.
मग आता हेच ती लाडकी बहीण योजना आहे, ती लोक डोमेसाईल तयार करतायत आणि आपण पाठी राहतोय.
राहतोय.
तुम्ही राहताय कुठल्या परराज्यामध्ये आणि तुम्ही इथे येऊन आमच्या हे घेणार, बाहेर काढतात.
आपल्यातल्या बायका छोट्या छोट्या गोष्टींसाठी इशू देऊन आपल्यातल्या मराठी बायकांना बाहेर काढलंय.
तुम्ही तिथं सही केली आहे, तुमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, आमचे तुम्हाला संदेश येत जातील, पोस्ट येत जातील.
केली आहे. हो, हा,
फक्त तुम्ही त्या दुसऱ्या लोकांना पाठवण्यासाठी काम करा.
फॉरवर्ड करायचं, बरोबर.
तुम्ही तुमच्या खारीचा वाटा उचला.
हो हो, उचलू नक्की
कधी कधी सगळेच विषय तुम्हाला पटणार नाहीत, पण नाही पटले तरी पाठवा, कारण आपलं एकच ध्येय आहे की महाराष्ट्राला विजा आणि अधिवास कायदा लागलाच पाहिजे.
पाठवू. चालेल चालेल, लागलाच पाहिजे, बरोबर.
त्याशिवाय आपलं जीवनमान सुधारणार नाही, आपल्या भावी पिढ्यांना हक्क अधिकार मिळणार नाही.
नाही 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 नाही, मुलांना पण केवढा स्ट्रगल करायला लागतोय आता.
आज तुम्ही ॲडमिशनला गेला तर 10 मराठी मुलांसमोर 100 अमराठी मुलं
हो हो
अर्ध्यापेक्षा,
ॲडमिशनला, म्हणजे ते 100 कोणाचे ॲडमिशन घेतात?
हो हो, ऍडमिशन
आपल्या मुलांचं.
आपल्या मुलांना.
हो, अर्ध्यापेक्षा जास्त परप्रांतीय झाले.
का द्यायचं? तुमच्या तुमच्या राज्यात शाळा आहेत, तुमच्या राज्यात शाळा आहेत.
आणि काय आहे, तिथल्या तिथल्या आमदार आणि सॉरी खासदारांनी हा तुम्ही तुमच्या राज्याचा विकास करा. हा सगळं तुम्ही इथे महाराष्ट्रावरती बोजा टाकू नका.
एक हां बरोबर ना. आपल्या विजा पद्धतीमुळे काय होणार आहे की प्रत्येक राज्यकर्त्यांची जबाबदारी वाढणार आहे. आता काय होते, महाराष्ट्रात जात आहेत ना, जाऊ द्या, बाहेरचे लोक आपल्याला नोकऱ्या देत नाही आहेत, घर नाकारतायत, मांस मच्छी खाऊ नका असे सांगतायत, म्हणजे आमच्या घरामध्ये येऊन तुम्ही आमच्यावरच निर्बंध टाकतायत.
आता अजून एक गोष्ट आहे, आता अजून हा नोकऱ्या देत नाहीयेत सांगताय, बरोबर. निर्बंध टाक.
धन्यवाद.
त्यांचे अर्धे डॉक्युमेंट प्रूफ सगळे इकडे महाराष्ट्रातले आहेत ते.
मग त्यासाठीच तर आपण आता स्वायत्त महाराष्ट्र, स्वायत्त महाराष्ट्र म्हणजे आपण स्वायत्तता मागतो.
नाही, हे खूप चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे, बरोबर आहे. स्वायत्तता द्या, बरोबर बरोबर.
आम्हाला स्वायत्तता द्या. आमच्या राज्यात कोणी यावं, किती लोकांनी यावं, आमच्या लोकांना नोकरी देण्याचे अधिकार आम्हाला पाहिजेत, आमच्या लोकांना लायसन्स देण्याचे अधिकार आम्हाला पाहिजेत.
हा, पाहिजेत.
ते आम्ही दिल्लीच्या धोरणानुसार करणार नाही.
नाही, बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना.
ओके, धन्यवाद.
इथल्या महाराष्ट्रामधले महाराष्ट्राचा रूल पाहिजे,
मग राज्याची विभागणी केली कशाला? मग
येस, एक्झॅक्ट.
बरोबर. Thank you.
विभागणी केली कशासाठी?
चला, धन्यवाद मॅडम.
Thank.